असताना कधी आपल्या कॉलनीत आले का इकडं? नगराध्यक्ष मागील 5 वर्षात पाहिले का? आमदार आले का? आमदार नुसते शिरोशायरीमध्ये मग्न विष्णू भाऊ, त्यांचे चेले चपिले तुमच्या भाषेत सांगत होत, बागड बिल्ले चेले चपिले आले नाही. आमदार तर सोडा भाऊ, पण हे बागड बिल्ले पण इकडे कोणी आलं नाही. म्हणून बांधवांना मला सांगायचं, भाऊ सारखा खंबीर नेता आपल्याला मिळालेला आहे, आपले आमदार आहे, उद्या भाऊ मंत्री होणार आहे. या भागातील आता हे जी प्लॉटिंग इथं पडलेली आहे, इथे 2-4 वस्त्या आहे. आता ताई तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, परंतु आता 5 वर्ष आपले वायाला गेले, आता सुरुवात झालेली आहे. विकासप्रिय माणसाला आपण निवडून दिलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज आता हा सिमेंट रस्ता इथपर्यंत येऊन ठेपलेला आहे. आता शिवसेनेची खंबीर अशी कार्यकारिणी आहे. दाजी तुम्ही अध्यक्ष आहे, दाजी आता लाडक्या बहिणी तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला आता यांचे प्रश्न घेऊन आमच्यापर्यंत भाऊपर्यंत यायचंय. जवळ बी आमचे भाऊ शाखेमध्ये, त्याच्यामुळे हे सगळे जुने मंडळी शाखेत आलेले, म्हणून ह्या काय ज्या समस्या तुम्ही घेऊन यायचं, नक्कीच येणाऱ्या 5 वर्षामध्ये या भागामध्ये लाईटचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, गटाराचा प्रश्न आला, उर्वरित सिमेंट रस्त्याचा प्रश्न असेल, हा भाऊच्याच माध्यमातून सोडवला जाणार आहे, इतरांच्या माध्यमातून नाही.